गटकळ लगेच जाते. राहुल भाऊ जगदाळे मित्र परिवार कर्जत यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज सोलंकर माझ्या आवाजाचं वाणीचं कौतुक करून त्यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस. साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. कमलजीत सिंग आप अंदर आइए. सत्तर मोहोळकर लगेच आत या. पाच मिनिटांमध्ये नाही आला तर कुस्ती लावल्या जाणार नाही अशी माझ्याकडे सूचना आलेली आयोजकांची. वाह, खणखणीत दंड ठोकवटलेला आहे. लहू आंधळे आखाड्यावरती आला, कुस्ती लावा.
चला चांगल्या त्या कुस्तीला एक मिनिट टाइम होऊन का
कमलजीत सिंग आखाड्यावरती आलेला आहे. सागर मोहोळकर आत या. किशोर भोसले हात वरती. किशोर आत या. विकास तावरे हात वरती. विकास तावरे आखाड्यावरती आलेला आहे. पिलवान किशोर भोसले आत या.
नाही, एक मिनिट टाइम दिलाय त्यांना.
सागर मोहोळकर आखाड्यावरती आला. बघा तपी
माननीय सुभाषजी पाखरे पाटोदा येथून यांची उपस्थिती आहे, आपलं स्वागत आहे. सुळे सर निवडंग येथून उपस्थिती आहे, आपलं स्वागत आहे.
एक बढिया मुकाबला, एक बढिया फायटिंग.
चला तिला थाप मारा. अरे तिला थाप मारा, संपली गोष्ट त्याची, बाद झालं.
हो
हे सोड रे बाबा, सोड,
माननीय उद्धव शेठ पवार यांचं स्वागत आहे.
बस चला सोडा.
बापू, आबा
माननीय उद्धव शेठ पवार यांना विनंती.
अभय फुलमाळी, तुमची कुस्ती सोडा.
जरा दोघांसाठी टाळ्या करा एकदा.
माननीय उद्धव शेठ पवार यांची देखील उपस्थिती आहे.
दोघांसाठी टाळ्या.
दोन्ही लेकरं वाघासारखी लढलेली.
हा वाघासारखी लढली ही दोन्ही जोडी.
एक तगडा कुस्ती आता लागते. हा कमलजीत सिंग पंजाबवरून आलेला, हरियाणावरून सिकंदर शेख बरोबर आलेला आहे.
वनवीर या बाजूला तुमची जोड सोडली आम्ही.
आज मुकाबला आहे महाराष्ट्राचा पैलवान सागर मोहोळकर, महाराष्ट्रातला एक स्टार पैलवान. असे एक बडा मुकाबला आपल्याला बघायला मिळणार. महाराष्ट्र विरुद्ध पंजाब अशी कुस्ती आता आपल्याला बघायला मिळते.
अरे बाद झाली ती, सोडा कुस्ती. हा काय कवर ठेवायला का?
दोन मिनिटं म्हणते ते ठेवा. त्यांना म्हणलं पॉईंट वर लावतात, पण दोन दोघं बी ऐकणार. ते म्हणते दोन मिनिटं ठेवा.
दोघं बी ऐकणार पण त्यांच्या मनावर असतं का आपल्या?
दोन मिनिटं जर नाही झाली तर सोडून द्यायची गोष्ट.
मग मी अडीच तास म्हणलं तरी खेळवीन.
बरं सोडतो.
तुम्हाला जर लोकांचं ऐकायचं नाही म्हणल्यावर कसं? सोडली पाहिजे ती कुस्ती. झाले दोन मिनिट तुमचे.
आपण
ए पंचाने सांगितलं की लगेच ऐकायचं, लय लांबचा पल्ला गाठायचा अजून.
माननीय पिनू पोकळे यांचे आपलं स्वागत आहे.
चला आपल्याला महाराष्ट्र केसरी पर्यंत जायचंय दोघं बी. कुस्ती झाली आहे का? झाली का? हा
कमलजीत सिंग येताई.
आता आपल्याला इकडचे बोलले तर आम्हाला तिकडचे हुकली ना.
आता कुस्ती बघा. सागर मोहोळकर
पिनू पोकळे यांची उपस्थिती आहे, आपलं स्वागत आहे.
हात होते सागर विरोधक कमलजीत सिंग हात ऊपर कीजिए. आता कुस्ती बघा.
अरे अरे चला वो थाप आएंगे नहीं. अरे दूसरा जोड़ीदार इसका कौन है? अमित लखा हरियाणा. अरे आजा भाई, चलो दोनों आगे आओ.
पैलवान विकास तावरी विरुद्ध पैलवान किशोर भोसले अशी कुस्ती लागते. एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती. मान्य श्री निलेश मोरे सरपंच पिंपळवाडी यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती. पलीकड एक तगडा कुस्ती लागली. कुस्ती बघा. हरियाणा विरुद्ध महाराष्ट्राचा बडा मुकाबला आक्रमक झालेला आहे. सागर मोहोळकर आणि एकेरी पट कब्जा घेतला कमलजीत सिंगनं. सिकंदर बरोबर आलेलं पोरग पंजाबवरून आलेला आहे.
नाही झाली नाही, नाही झाली का रे बाबा? झाली.
बोली आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सागर मोहोकर प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झाला. टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या.
याला कुस्ती म्हणतात. जरा टाळ्या वाजवा ना. हे आईला पार काय मला कळणार का?
टाळ्या नाहीत केल्या तर मग खिशात हात घालावं लागेल. टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या. हो.
बघ, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. सागर मोहोळ, वा वा वा
आता फक्त इथून पुढच्या सगळ्या कुस्त्या बघा, महाराष्ट्रातले स्टार पैलवान या मैदानात असतात.
वा. असल्याच काळ्या कुस्त्या होणार आहेत हा. चला घ्या एक कुस्ती. राहुल, नाव सांगा आणि कुस्ती घ्या.
आणि आणि पलीकड संपलेल्या कुस्तीमध्ये किशोर भोसले बाळूबाबा आवार यांचा पट्टा पाटोद्याचा पैलवान प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे. पलीकड कैलास माने हा.